नमस्कार मित्रांनो, माझं नाव राजेश आहे आणि मी पुण्यातला राहणारा आहे. माझं एक संयुक्त परिवार आहे. माझ्या परिवारात मला मिळून सव्वीस लोक आहेत. ही गोष्ट आजपासून दीड वर्षापूर्वीची आहे, जेव्हा माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न होतं. लग्न भोपाळला होतं. माझ्या परिवारातील सर्व मंडळी भोपाळला जायला एक दिवस आधीच तयार झाले होते. माझी पहिल्या सत्राची परीक्षा असल्यामुळे मी घरीच होतो आणि माझ्या चुलत भावाच्या बायकोच्या, माझ्या सोनम वहिनीच्या अचानक तब्येत खराब झाल्याने ती वेळेवर घरीच थांबली. मी घरी थांबतच असल्याने कुणालाही वहिनीच्या घरी थांबल्याने काही चिंतेचे कारण वाटलं नाही. रात्री सर्व लोक भोपाळला रवाना झाले. घरी कोणीच नसल्याने मी आणि वहिनी एकाच खोलीत झोपलो होतो. वहिनीची तब्येत ठीक नसल्याने मी दूध गरम केलं आणि तिला दूध पाजून मग आम्ही झोपलो. रात्री जवळपास दोन वाजता मला जाणीव झाली की कोणीतरी माझ्या जवळ येऊन झोपलं आहे. आधी तर मला वाटलं की कदाचित मी स्वप्न बघत असेल, पण थोड्याच वेळात मला माझ्या पायावर काहीतरी जाणवलं. मी अचानक उठून पाहिलं तर सोनम वहिनी माझ्या जवळ येऊन झोपल्या होत्या. मी तिला म्हटलं, वहिनी, तुमची तब्येत खराब होती ना? आणि हे सगळे तुम्ही काय करत आहात? तेव्हा ती रडायला लागली. मी वहिनींना सांभाळत त्यांचे अश्रू पुसायला लागलो. मी तिला ह्या सगळ्याचं कारण विचारलं. ती माझ्या कुशीत येत म्हणाली, राजेश, तुझ्या भावापासून मी अजिबात खुश नाही आहे. तुझे भाऊ दुकानातून रात्री घरी येतात आणि थकल्याने लवकरच झोपी जातात. मी तिचं बोलणं ऐकून चकित झालो. तिने आणखी समोर सांगितलं, लग्नानंतर आतापर्यंत मी फक्त आठ नऊ वेळाच एक झोपलो आहे आणि ते मला पूर्णपणे संतुष्ट करू शकत नाही आहेत, म्हणून मी आज तब्येत बिघडल्याचा बहाणा केला जेणेकरून मी काही दिवस तुझ्यासोबत राहू शकेल. मी म्हणालो, उद्या माझा पेपर आहे तर मला सकाळी लवकर उठावे लागेल. आता अजून तीन दिवसापर्यंत तर घरी कोणीच येणार नाही आहे, तर उद्या मी पेपर देऊन यायच्या आधी तू तयार राहशील. तुला तुझ्या सुहागरात्रीची तयारी करायची आहे. सोनम वहिनी फार खुश झाली. त्याच्यानंतर आम्ही एकमेकांच्या कुशीत झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी सहा वाजता उठलो आणि आपला अभ्यास करायला बसलो. मी वहिनीला उठवले नाही, पण काही वेळाने ती माझ्या खोलीत आली आणि मागून मला चुंबन करायला लागली. मी वहिनीला म्हटलं, वहिनी थोडा कंट्रोल करा. मग मी तयार होऊन परीक्षा द्यायला गेलो.
एक्झाम हॉलमध्ये परीक्षा देताना माझा डोकं मात्र वहिनीलाच आठवण होते, कारण हा माझ्या आयुष्यात एखाद्या स्त्रीसोबत पहिलाच प्रसंग होता. मी तर वहिनीचा विचार करूनच पागल होत होतो. शेवटी दोन वाजले आणि माझ्या वाट पाहण्याची सीमा समाप्त झाली. मी हॉल बाहेर आलो आणि लगेच बाईक काढून घरी निघालो. घरी पोहोचल्यावर मी पाहिलं तर वहिनी गॅलरीमधून माझी वाट पाहत होती. मला बघताच ती लवकर खाली आली आणि दरवाजा उघडला. मी आतमध्ये येताच त्याने लगेच मला त्याच्या बाहुपाशात घेतलं आणि मग दरवाजा लावला. मी वहिनीला उचलून घेतलं आणि बेडरूममध्ये नेलं. तेव्हा ती म्हणाली, बेडरूममध्ये नाही, आपण हॉलमध्येच मजा करू. मी सर्व तयारी इथे करून ठेवली आहे. मी वहिनीला हॉलच्या बेडवर ठेवलं आणि तिच्या अंगावर चढलो. त्याची कामवासना त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. तिने शरीरावर परफ्यूम लावला होता. तो मला सेंट मला मदहोश करायला लागला होता. ती किचनमधून जाऊन दोन ग्लास हळद टाकलेला दूध घेऊन आली. मी विचारलं, याची काय जरूरत होती? ती म्हणाली, हळदीच्या दुधाने काम शक्ती वाढते आणि मला तुझ्याकडून बाळ हवा आहे. तिची ही गोष्ट ऐकून माझे तर होशच उडले. मी म्हणालो, वहिनी पण हा तर माझ्या भावाचा अधिकार आहे. ती म्हणाली, अधिकार आहे पण त्यांच्यामध्ये शक्तीच नाहीये. तुझा भाऊ बाळ जन्माला घालू शकत नाही. मी तिला विचारलं, ही गोष्ट त्यांना माहीत आहे का? ती म्हणाली, आता तरी त्यांना याबद्दल काही माहिती नाही आहे. मी डॉक्टरचे रिपोर्ट कुणाला सांगितले नाही आहे. एवढं बोलून ती माझ्याकडे आपल्या बाळाची भीक मागायला लागली. काही वेळ विचार केल्यानंतर मी तिला म्हणालो, मी असे नाही करू शकत, कारण हे जर माझ्या भावाला माहीत झाल तर. पण वहिनी काही ऐकाले तयार नव्हत्या. मी त्यांना शेवटी हो म्हणालो. मियांनो, मी माझ्या वहिनी सोबत पुढे कशी मज्जा केली ते तुम्हाला कथेच्या पुढच्या भागात सांगेन.